तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही आता नारंगीला जात आहोत, तिथे मॅच आहेत त्या बघायला. त्यानंतर खेळू थोडा वेळ,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
याला उचलून फेका.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है।
मित्रांनो, तर आपण जात आहोत आता नारंगीला. नारंगीला मॅच चालू आहे, तर तिकडे मॅच बघायला जातोय. आणि काल अँड्रम ओपनच्या मॅचे पण होत्या, तिथं आम्ही टीम टाकलेली, पण नशिबा नशिबात नव्हते म्हणून आम्ही हारलो. तर आज जे टीम राहिले त्यांच्या मॅच आपण बघू आता. तर नारंगीला भेटू आपण आता. आम्ही चाललो इकडनं या मधल्या रस्त्याने. तर तुम्हाला आता पटरीवरनं आपण जाऊ. सिद्धेशची फेवरेट जागा, दोन ब्लॉगमध्ये आम्ही मागच्या दोन ब्लॉगमध्ये बोललो आहे की सिद्धेशची फेवरेट जागा आहे. तर आपण आता नारंगीला जाऊ आणि मॅच बघू. Thank you.
A few moments later.
बघू, आज माझा पहिला ब्लॉग आहे, तर तुम्ही मला सपोर्ट करा, लाईक शेअर सबस्क्राईब सगळं करा. लाईकचं बटन तोडून टाका.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
पटरी क्रॉस करू, त्यानंतर नारंगीच्या ग्राउंडवर पोचू. हे बघा समोर. आता चला, आता आता फाटक क्रॉस करू
आता आपण आलो नारंगीला, फाटकाजवळ आलो आहे.
आणि तिथे विहीर आहे, त्याच्यामध्ये मासं भरपूर आहेत, ते दाखवतो तुम्हाला. चला,
हा बघा ना, आमचा व्लॉगर आहे. चला, हे बघा ट्रेन येते
समोरून ट्रेन येत आहे. आता आम्ही तलावाजवळ आलो, नारंगीच्या तलावाजवळ. हे बघा,
खाली बघ, खाली बघ.
आम्ही आता नारंगी गावामध्ये आलो. आता एन सी सी ग्राउंडवर जाऊ, तेव्हा तिथे मॅच आहेत ते. तर आम्ही आता ग्राउंडवर पोहोचू. तिकडे सकाळपासून टुर्नामेंट चालू आहेत, त्या तुम्हाला दाखवतो.
आणि इकडे खाण्यापिण्याची खूप व्यवस्था आहे, पण खूप महाग आहे. दहावाली चायनीज आहे पंधरा रुपयाला, म्हणजे कायच्या काय. आणि पिणारी माणसं तर खूप आहे तिथे. तुम्हाला दाखवतो आता, तुम्ही बघा.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
पोचलोय नारंगी ग्राउंडला.
आम्ही आलो नारंगी ग्राउंडला.
तर इथं मॅच चालू आहेत त्या बघा.
हे बघा, इथं मॅच चालू आहेत, आम्ही मॅच बघतोय.
हे बघा,
सायकल पण ठेवलं नाही.
हा, ते बघा तिकडे सायकल ट्रॉफी आहेत, पाच ट्रॉफी आहेत, खूप सहा ट्रॉफी आहेत, सॉरी सहा ट्रॉफी आहेत तुझे, सहा ट्रॉफी आहेत.
सहा ट्रॉफी आहेत. सहा नाही, सात.
ते काय पण असून दे.
हे बघा, मॅच झाडावर बसून बघायला लागते.
Ravikant Chavan and thanks for Ravi Patil.
मी आभार व्यक्त करतो आहे. त्यांच्याचमुळे आम्हाला ही संधी प्राप्त झाली.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
दोन षटकांचा खेळ बाकी आहे. तिथे दहा होत्या, इथे चौदा आहेत.
मी घरी जातोय आता. एक एक अर्धा तास खेळून झालाय आमचा. आता तोंड वगैरे धुवू आणि घरी जाऊ.
त्या दिवशी पाणी प्यायला.
तर आता हातपाय वगैरे धुवून झालोय. आता आम्ही आम्ही आता घरी जातोय. आम्ही फक्त तिघच फक्त घरी जातोय, बाकी तिकडे टुर्नामेंट आहेत म्हणून तर थांबले तिकडे. आता आलोय त्याच रोडनी घरी जाव. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. बाय.